नाही, कारण बहिणीला माहित आहे हे भाऊ राहिला तर हे चालू राहते, हे भाऊ गेला तर हे बंद पडते. त्याच्यामुळं पन्नास टक्क्याच्या मालकीनी असलेल्या सगळ्या बहिणी आमच्यासारख्या भावाच्या पाठीमागं खंबीर उभ्या आहेत. त्याच्यामुळे देखील आमचा आता मनोबल निश्चितपणाने वाढेल. काही कामं राहिलेत लोहा शहरात. बारा कोटीच्या कामाची यादी किरण सावकार वट्टमवार यांनी वाचून दाखवली. काही मोंढ्यातली कामं आली त्याच्यात, काही इतरही कामं आली, काही कामं राहिली. आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून पासष्ट कोटी रुपये रोडला आणले, त्याचंही भूमिपूजन आपल्याला काही दिवसामध्ये. अनेक काम आहेत, विकासाला काही कमी नाही, फक्त मागणारा आणि करून घेणारा कार्यकर्ता पाहिजे आणि त्याची निवड उद्याच्या विधानसभेमध्ये तुम्हाला या निमित्तानं करायची आहे. मी तुमच्या विश्वासावर देवेंद्र फडणवीस साहेब असतील, पक्षाचे अन्य नेते असतील, त्यांना सांगितलं की मला कंधार लोह्यामधून निवडणूक लढवायची आहे, कारण माझा एवढा आत्मविश्वास तुमच्यावर आहे आणि त्या आत्मविश्वासाला पात्र ठरेल असं काम तुमच्याकडून होईल अशा पद्धतीची अपेक्षा मला निश्चितपणाने. मी मनापासून खुशाल पाटलाचे आभार मानणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जागेचा प्रश्न होता, पुतळा कुठे उभा करावा, नॅशनल हायवेच्या निकषाप्रमाणे चौकामध्ये करता येत नव्हता, जागा मिळत नव्हती, अनेक वर्ष प्रलंबित राहिले. परंतु खुशालराव पाटलांनी आणि त्यांच्या बोर्डाने इथं जागा देण्याचा निर्णय घेतला, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करणार. आणि त्याच दिवशी आम्ही ठरवलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, बौद्ध बांधवासाठी असलेलं बौद्ध विहार असेल, मुस्लिम बांधवासाठी असलेल्या शादीखान्याचं काम असेल, अनेक रस्त्याची कामं असतील. जुन्या लोह्यामधनं बाहेर पडायला खूप मोठी अडचण होती, एकच रस्ता होता, एक समोरून गाडी आली तर गाडी जात नव्हती. परंतु आता सुदैवानं नॅशनल हायवे झाला म्हणून जुन्या लोह्यातली पंचवीस टक्के जुन्या लोह्यातली पंचवीस टक्के वाहतूक आता तिकडून सुरू झाली आणि आता कलाल पेटवून होणाऱ्या रस्त्यामुळं जुन्या लोह्यातल्या लोकांना बाहेर पडायला आपण मोकळं करून दिलं. जोपर्यंत दळणवळणाची व्यवस्था होत नाही, जोपर्यंत रस्ते चांगले होत नाही, तोपर्यंत तिथं विकास होत नाही. आणि ही भावना ठेवून आपण सगळे रस्ते करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणखी काही रस्ते राहिले असतील, चिठ्ठ्या यायला लागल्या, त्याच्यावर बोला, त्याच्यावर बोला. मी हे सगळं बोलण्यापेक्षा हे सगळं करायचं आहे. लोहा कंधार जर मॉडेल करायचं असेल तर भारतीय जनता पक्षाचा आमदार या मतदारसंघातून निवडून आला पाहिजे, ही आपल्याला सगळ्याला जबाबदारी.
काही कार्यकर्त्याच्या गावात निधी गेला नसेल, काही कार्यकर्ते नाराज असतील. मी तुम्हाला एवढंच सांगणार आहे की ज्या कार्यकर्त्याच्या गावात किंवा ज्या गावात मी निधी देऊ शकलो नाही त्याची परत मी दाम दुपटीनं करायला तयार आहे. थोडासा धीर धरा, दाम दुपटीची योजना आपण काढू, पण माझ्यावर थोडीशी नाराजी दाखवून दुसरं कोणाचा फायदा करण्याच्या मागे लागू नका, अशा पद्धतीची भूमिका घेणार आहे. आज आपल्या इथं केवढं दुर्दैव आहे, वाकडवाडीला वागदरवाडीला उपोषण सुरू आहे. चूक कोणाची आहे? सार्वजनिक बांधकाम विभागाची चूक. तो रस्ता मंजूर नसताना त्या आमच्या अधिकाऱ्यानं खोदून टाकला, त्याचे हाल त्यांना भोगावे लागले, म्हणून तिथले बांधव उपोषण करतायत. माझ्या आपल्या मार्फत त्या बांधवांना विनंती राहणार आहे, मी तुमचा भाऊ आहे, माझ्या सांगण्यावर उपोषण सोडा. निवडणुकीच्या आधी तुमच्या गावच्या रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्याची जबाबदारी मी घेणार आहे. चूक अधिकाऱ्याची आहे, मी अधिकाऱ्यांना बोललो ती चूक दुरुस्त झाली पाहिजे. आणि तुमच्या चुकीमुळे लोकांना जर अशा पद्धतीचं काही यातना होत असतील तर ते आमच्यासाठी बरोबर नाही आहे. मी वरिष्ठांना बोललो, आज बांधकाम खात्याच्या मंत्र्याला देखील सांगितलं, त्यांना देखील विनंती केली आणि त्यांनी मला बांधकाम खात्याचे मंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी सांगितलं की येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये जवळपास साडेतीन कोटी रुपये खर्चाच्या कामाला त्या ठिकाणी मी मान्यता देणार आहे आणि तुम्ही माझे प्रतिनिधी म्हणून जाऊन उपोषण सोडवा, ही भूमिका सरकारने मला सांगितली. म्हणून आपल्या मार्फत मी त्यांना विनंती करणार आहे, या मतदारसंघातल्या कोणत्याही नागरिकाला कोणत्याही पद्धतीचा त्रास होऊ नये तो जोपासण्याचं काम आजपर्यंत आम्ही केलेलं आहे, भविष्य काळातही आम्ही ते काम करू, एवढं त्या निमित्तानं सांगणार आहे. खूप गोष्टी बोलण्यासारख्या आहे, खूप काम आहे. प्रत्येक जण आपल्या कामाच्या एक चिठ्ठ्या देण्याचं कारण काय? प्रत्येकाला असं वाटायला लागलंय की मागच्या पाच वर्षात हा बॅकलॉग राहिला, कोणी पोलीस स्टेशनच्या कामाची चिठ्ठी देते, कोणी या कामाची चिठ्ठी देते, कोणी त्या कामाची चिठ्ठी देते. चिठ्ठ्या देणाऱ्याला सुद्धा माझ्या सहकार्याला सांगणार आहे की चिठ्ठ्या देऊ नका, आपण बसू आणि राहिलेली सगळी कामं एका एकानं मार्गाला लावू. त्याच्यासाठी तुमचं सहकार्य, तुमची ताकद, तुमचे आशीर्वाद हे कायम माझ्या पाठीशी ठेवावे अशा पद्धतीची आग्रहाची या ठिकाणी विनंती करतो. जे जे लोहा आणि कंधार तालुक्यातली कामं राहिली, मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो, कोणालाही कोणाच्याही दारात कोणत्याही कामासाठी जाऊ देणार नाही, एवढं वचन मी देतो आणि तुमची सगळी राहिलेली कामं मार्गाला लावण्याचं काम मी निश्चित करेन. आपला आशीर्वाद राहावा एवढी अपेक्षा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.